नमस्कार, मी bheemrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मुंबईतल्या पवई नाका परिसरामध्ये एका इसमाचा खून झाला असंच म्हणता येईल. आता हा सरकारनं, सरकारच्या पोलिसांकरवी केलेला खूनच आहे असा एका ठेकेदाराचा. असं सांगितलं जातंय की रोहित आर्यन नावाचा एक ठेकेदार आहे, प्राध्यापक आहे आणि त्याचा पोलिसांनी एन्काउंटर केलेला आहे. म्हणजे हा सरकार करवी झालेला सरासरी खून असंच एकंदरीत म्हणता येईल आपल्याला या गोष्टीवरती. तर मित्रांनो, हा रोहित आर्यन कोण होता, काय होता, का त्याला पोलिसांनी गोळीबारामध्ये मारलं गेलं, काय त्याचं सरकार त्याच्यामुळे अडचणीत आलं का? एक प्राध्यापक माणूस, ठेकेदार माणूस, ठेकेदाराचा एन्काउंटर करणं इथपर्यंत ही मजल गेली सरकारची. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये तुम्ही जर सरकारच्या विरोधात भूमिका घेतली आणि सरकारच्या विरोधात काय करायला लागले आणि तुम्ही जर कुठं किरकोळ गोष्टीत अडकले तर सरकार तुमचा एन्काउंटर करतंय. असंच काहीस या रोहित आर्यन याच्या बाबतीत घडलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण हा रोहित आर्या कोण आहे, त्याचं मूळ गाव काय आहे हे पहिलं आपण जाणून घेऊया. बघा, रोहित आर्या हा मूळ तो पुणे शहरातला आहे, म्हणजे पुण्यामध्ये राहतो तो आणि पुण्यात राहतो तो. त्याचं शिक्षण नागपूरच्या एका महाविद्यालयात झालेलं आहे आणि पुण्यातही शिक्षण झालंय, परंतु तो नागपूरमध्ये एका कॉलेजला प्राध्यापक म्हणून होता तो. आणि त्यानंतर तो चेंबूरमध्ये राहत होता, मुंबईच्या चेंबूरमध्ये. असा तो रोहित आर्या होता. त्याचं काम म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिक कार्य त्याचं अतिशय उत्तम होतं. रोहित प्रोजेक्ट लेटेस्ट चेंज या संस्थेचा तो संस्थापक अध्यक्ष होता आणि संचालक होता तो. NGO शाळांमध्ये, म्हणजे ज्या NGO संस्था असतात, तो NGOच्या माध्यमातून शाळेमध्ये स्वच्छता, जनजागृती, स्वच्छता दूत असं काही बनवण्याचं काम करत होता. त्याने मुख्यमंत्री माझी शाळा हा सुंदर प्रकल्प राबवला होता. या प्रकल्पासाठी स्वच्छता मॉनिटर ही संकल्पना त्याने मांडली होती. 2013 मध्ये त्याने गुजरातमध्ये हा उपक्रम राबवला होता आणि या उपक्रमाला असा चांगला उपक्रम राबवल्यामुळं त्याचं नरेंद्र मोदींनी देखील कौतुक केलं होतं. आता सरकारी प्रकल्प म्हणजे बघा, त्यानंतर 2013च्या नंतर त्याला 2014च्या नंतर बघा, जे आमचे शालेय शिक्षण मंत्री Deepak kesarkar होते त्या कार्यकाळामध्ये त्याला महाराष्ट्रामध्ये देखील शाळेचं स्वच्छता सुंदर माझी शाळा या प्रकल्पासाठी त्याला काम देण्यात आलं होतं. म्हणजे सरकारी प्रकल्प आला हा, म्हणजे सरकारी प्रकल्प त्याला महाराष्ट्रामध्ये 2022-23 ला ज्यावेळेस एकनाथ शिंदेचं सरकार होतं त्याच्यामध्ये Deepak kesarkar मंत्री होते, त्या काळामध्ये त्याला दिलं गेलं होतं. आता हे त्याला तिथं शाळेचं काम देण्यात आलं, म्हणजे सुंदर माझी शाळा वगैरे वगैरे असं ते सुरू होतं. आता या प्रकल्पामध्ये सरकारी योजनेमध्ये त्या रोहित आर्याने 60 ते 70 लाख रुपये खिशातून खर्च केले होते. शिक्षण विभागाने त्याला प्रयकाचे देयके जवळपास 2 कोटी, म्हणजे त्याचं 2 कोटी रुपये हे शिक्षण विभागाकडे थकले होते. आणि ते कधीपासनं Deepak kesarkar यांनी काम दिलं होतं तेव्हापासून त्याचे 2 कोटी रुपये हे महाराष्ट्र शासनाकडे थकलेले होते. आता हे आर्थिक नुकसान झालं. त्याने 2024 मध्ये तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री Deepak kesarkar यांच्या विरोधात मंत्रालयासमोर आंदोलन देखील केलं होतं आणि दरम्यान त्याला आंदोलन केल्यानंतर त्याचं जे 2 कोटीचं बिल थकलेलं होतं त्यातले 1 कोटी रुपये मिळाले होते त्याच्यामधले. आता या पातळीवरती 1 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्याचं म्हणजे मिळाले नव्हते, आश्वासन दिलं होतं Deepak kesarkarांनी. त्यापैकी त्याला 15 लाख रुपये दिले होते. 1 कोटी रुपयाचे देऊ, 2 कोटी त्याचे जे थकीत होते आणि 2 कोटी द्यायचे होते, परंतु सरकारनं त्यातले Deepak kesarkarांनी त्याला 15 लाख दिले, बाकीचे अजून त्याला 1 रुपया दिलेला नव्हता. आता पुढे जाऊन तो आर्थिकदृष्ट्या अडचणीत येत गेला. म्हणजे शेवटी आता घर चालवायचं म्हणजे पैसे लागतात, इतर गोष्टी असतात, ह्याच्यातून तो खच्ची होत गेला. आता खच्ची झाल्यामुळं सरकारनं त्याची आर्थिक फसवणूक केली ही वारंवार त्याला खटकायला लागलं. त्याच्यामुळं सरकारकडे जी त्याची आर्थिक थकबाकी होती, सरकारनं आपल्याला फसवलंय हे त्याच्या डोक्यामध्ये जास्त भिनत भिनत गेलं. आता त्या विषयाचे त्याने रोहितला जो त्रास झाला, संबंधित विषयाकडे सरकारने लक्ष वेधण्यासाठी, म्हणजे त्याचा जो विषय आहे, त्याचे जे पैसे आहेत ह्याचं सरकारचं लक्ष वेधावं आपल्याकडं म्हणून त्यानं आयडिया लढवली. आता ही तर त्याचं चूक झाली, ही गोष्ट चुकीच झाली, परंतु त्याला हे करायला भाग कुणी पाडलं गेलं हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. आता या विषयाकडे सरकारने लक्ष वेधण्यासाठी त्यानं अत्यंत कठोर असं पाऊल उचललं गेलं. बघा मित्रांनो, त्याने एक व्हिडिओ तयार केला शेअर आणि त्याच्यामध्ये धमकावलं गेलं की मी आत्महत्या करण्याऐवजी त्यानं काय केलं की काही मुलं म्हणजे एकंदरीत बघा दुपारच्या वेळेस म्हणजे मुंबईमधलंच एक ठिकाण आहे, या ठिकाणी मुलांचं शूटिंग वगैरे चालत असतं. आता या ठिकाणी त्याने मुलांना सांगितलं की बाबा हे एक आता शूटिंगचा एक सीन आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांना बंदी बनवलं जाईल असं सांगितलं गेलं. आणि त्यावेळेस त्यांनी काय केलं की 17 मुलं होती तिथे, शाळकरी मुलं, त्यांना एका खोलीत 17 शाळकरी मुलं आणि 2 वयोवृद्ध व्यक्ती या 19 जणांना खोलीमध्ये कोंडून ठेवलं. आणि सरकारकडे त्यांनी मागणी केली की माझे पैसे मला मिळाले पाहिजे तरच यांना मी सोडन, नाहीतर मी यांना काहीतरी नुकसान पोचवल, यांना मारन, हे करन ते करन, अशा पद्धतीचा तिथं तो सगळा ड्रामा झाला. आता त्यानंतर मुंबई पोलीस सगळे पोहोचले तिथं. मुंबई पोलीस पोहोचल्यानंतर मात्र साहजिकच त्याला शरण यायला सांगितलं. त्याला सांगितलं असेल की बाबा आता हे सगळ्या गोष्टी मुख्यमंत्री स्तरावरून सगळं चालत असतं. गृहमंत्र्याला फोन गेला असेल, गृहमंत्र्यांनी सांगितलं असेल काय नेमकं प्रकार आहे. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं असेल की हा ठेकेदार आहे आणि हा पैसे मागतोय, मग पैसे देण्यापेक्षा ह्याला गोळ्या घाला, असं काहीसं झालं असेल. आणि गृह मंत्रालयाच्या आदेशानं बघा आता तो सांगत होता की मी गुन्हेगार नाही, माझे पैसे सरकारकडे थकलेले आहेत, तर हे पैसे मला सरकारने दिले पाहिजे. परंतु त्याचं आता शेवटी पोलीस प्रशासन आहे, पोलीस प्रशासन काही सांगू शकतं. आता या ठिकाणचे त्या एरियाचे जे पोलीस उपनिरीक्षक होते अमोल वाघमारे म्हणून, आता या अमोल वाघमारे यांच्या बंदुकीतून त्याला गोळी लागली, पिस्तूलमधून गोळी लागली असं काहीसं सांगितलं जातं. आता हा अमोल वाघमारे जो आहे, आता ह्याचं 2024 पासूनच जे हा विषय सगळा होता. आता त्या आर्यनकडं एक एअरगन आहे असं सांगितलं गेलं. म्हणजे एअरगन जी असते त्या एअरगन मधनं काय होतं मला सांगा मित्रांनो. एअरगन ही प्रॅक्टिस करण्यासाठी असते कुठल्या विषयाची. आणि पोलिसांनी सांगितलं की त्याच्याकडे एअरगन होती आणि त्यांनी विद्यार्थ्यांना काहीतरी इजा पोहोचवली असती, म्हणून त्याला आम्ही गोळी घातली, त्याच्या छातीमध्ये गोळी लागली. अमोल वाघमारे नावाच्या इन्स्पेक्टरने गोळी घातली आणि त्याचा जागीच अंत झाला. म्हणजे त्याचे पैसे देणं गरजेचं होतं, परंतु त्याचे पैसे न देता त्याला गोळी घालून ठार मारण्यात आलं. असंच महाराष्ट्रामध्ये काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे. त्याने टोकाचं पाऊल उचललं, जे पाऊल उचललं ते चुकीचंच आहे, परंतु ते पाऊल उचलायला लावणारी जी सरकारी यंत्रणा आहे, सरकारी यंत्रणेचा तो नाहक बळी बनलेला आहे. याच्या अगोदर देखील हर जल योजनेचे पैसे न मिळाल्याने सांगलीच्या एका ठेकेदाराने आत्महत्या केली होती. आज रोजी महाराष्ट्रामध्ये जवळपास 1 लाख कोटीच्या वरती पैसे हे ठेकेदारांचे थकवलेले आहेत महाराष्ट्र सरकारने. ठेकेदारांचेच नव्हे तर अनेक योजना बंद आहेत, अनेक ठेकेदारांनी काम सोडून दिलेलं आहे. कोणी कोणाची घरं घाण ठेवलेली आहेत तर कोणाचे दागिने घाण ठेवून काम केलेले आहेत आणि अशा ठेकेदारांना अद्याप सरकार 1 रुपया हे देत नाही. हा महाराष्ट्रातल्या सरकारी व्यवस्थेने घेतलेल्या ठेकेदाराचा हा पहिला बळी आहे असं म्हणता येईल. असे अजून किती ठेकेदार असतील की त्यांना पैसे नाही मिळालेले नाहीत. परंतु यातून एकच आहे की ठेकेदारांनी देखील असं काहीसं विचित्र टोकाचं पाऊल उचललं नाही पाहिजे की जेणेकरून अशा काही चुकीच्या घटना घडतील. हेच त्यात सत्य आहे. सरकार आज नाही उद्या पैसे देईलच, परंतु तोपर्यंत असे टोकाचे निर्णय घेणं हे योग्य नाही. आणि हा जो आर्यन आहे हा मूळचा पुण्यातलाच आहे आणि त्याचा पवई परिसरामध्ये एन्काउंटर झाला हे तितकंच खरं आहे. आता हा रोहित आर्या ह्याचं नाव नाव आहे, परंतु मूळचं त्याचं हरोळीकर असं मूळचं आडनाव आहे. नरेंद्र मोदींनी ज्या प्रोजेक्टसाठी त्याचं कौतुक केलं त्याच प्रोजेक्टच्या पैशासाठी त्याचा जीव गेला, हेच भयान वास्तव महाराष्ट्राचं आहे मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी अनिकेत, मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.